सर नमस्कार.
नमस्कार जी.
तुमची इथली ओळख द्या ना.
मी चंद्रशेखर गुरमुले. माझी शेती बोरगाव कलांद्री म्हणून गाव आहे, उमरेड तालुका येतो आणि याचा जिल्हा येतो नागपूर.
इथे म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये आंबाची लागवड केली, बरोबर?
हो.
कोणता आंबा आहे हा?
हा केसर जातीचा आंबा आहे.
आणि कधी लागवड झालेली आहे?
आणि ही लागवड झाली माझी सप्टेंबरमध्ये, म्हणजे जसा पावसाळा संपला तसंच इमिजिएट मी आंब्याची लागवड सप्टेंबर 23ला.
सप्टेंबर 2023. हां, हे 4 म्हणजे 8 महिने झाले.
हे 8 महिने झाले.
ओके. 8 महिन्यामध्ये आता जेव्हा लागवड केली तेव्हा काय ट्रीटमेंट केलेली होती आणि आता ट्रीटमेंटमध्ये काय बदल?
जेव्हा लागवड केली त्यावेळेस मी एअरसेल डोस दिलेला आहे याला आणि सॉईल बुस्टर जे असतं त्याची आपण ड्रिंचिंग वगैरे करणं रेग्युलर चालू आहे.
अच्छा,
SBTचे जे स्प्रे आहेत ते देतो आपण, क्रॉप बुस्टर आणि ते आहेत बाकीचे मायक्रो.
क्रॉप बुस्टर आणि मायक्रोन्युट्रिएंट वगैरे जे आहे त्याचा आपण देतो, बरोबर.
हा, आणि कलम मी इथून आणलेली आहे, ती रत्नागिरीवरून आणली.
आता आंबा पीक म्हटलं की लागवड केल्यानंतर जिथं उष्णता जास्त आहे, हीट जास्त आहे, टेम्परेचर जास्त आहे, अशा याच्यामध्ये त्याची वाढच खुंटते.
बरोबर आहे. हां
पहिली गोष्ट म्हणजे काही झाडं वाढतात, काही नाही वाढत.
हां.
पण आज जर तुम्ही सरसकट जर बघितलं, तुमची ग्रोथ जर बघितली,
आता आपल्याकडं ग्रोथ दिसूनच पडतो, नवीन पत्ती काय लागली काय नाही.
बरोबर, म्हणजे जर प्रत्येक झाड जर बघितलं तर आपण शेंडा जर बघितला प्रत्येकाला ग्रोथ जी आहे ती एक सारखी ग्रोथ आहे, ती पण चांगल्या प्रमाणामध्ये दिसते आपल्याला, बरोबर.
प्रत्येक झाडाला फुटवे फुटलेले आहे सारखी.
किती डोस झालेले याला वेळेचं मिळून का
याला 2 बेसल डोस झालेले आहे. नाही, एका वेळेला 1 किलो, 2 किलो आतापर्यंत गेले.
म्हणजे 2 किलो आतापर्यंत खत गेलेलं.
तर आता लागवड करून आपल्या दिवस किती झाले असतील? 8 महिने झाले, बरोबर आहे की नाही?
8 महिने झाले.
आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं काय असतं, 8 महिने ग्रोथ होत नाही प्लॉटची.
हा, आता हे तुमच्या समोरच आहे, बोलायचं गरजच नाही काही.
नाही नाही, आज दिसतंच ना. हे बघा तुम्ही आज इकडे या ना, हे बघा, आपण जर बघितलं खाली झाडपासून निरीक्षण केलं, आज तुम्ही खाली खोड बघा झाले, बरोबर आहे.
हा हो, चांगला मजबूत झालेला
हा, आणि दुसरा मुद्दा म्हणजे कवर झाड बघा तुम्ही डेव्हलप किती छान झालं.
आहे. झाड कलम आणलं होतं, 1 वर्षाचं रोप आणलं होतं, हे वाटत नाही मला 1 वर्षाचं आहे होणार, 1.5 वर्षाचं झालं याची लाईफ.
बरोबर
8 महिने म्हणजे अजून 4 महिने बाकी आहे 2 वर्षाला.
बरोबर. संपूर्ण जर प्लॉट बघितला सर, एकदम म्हणजे प्रत्येक झाडाचे फुटवे आपल्याला दिसत आहे, बरोबर.
सगळ्या प्रत्येक झाडाला फुटवे फुटलेले आहे,
त्याच्यामध्ये आंतरपीक तुमचं पपई पण
फुटवे पण आहे.
आता साधारण तुम्ही याला 2 किलो कृषीधन टाकलं, बरोबर आहे.
हा,
आता शेतकरी काय म्हणतो, बाबा एवढा खर्च स्टार्टिंगलाच करायचा, तर त्याबद्दल काय मत तुमचं?
झाडा जसं आपल्याला चांगलं सुदृढ आयुष्य जगायचं आहे तर आपल्याला अन्नाची गरज आहे आणि अन्नामध्ये जे आवश्यक घटक आहे ते आपण वेळोवेळी घेत असतो.
बरोबर बरोबर.
तसं झाडानं कोणतं पाप केलेलं आहे, त्याला जर आपण त्याला जे आवश्यक घटक आहे ते जर दिले नाही तर त्याची ग्रोथ कशी होईल?
म्हणजे बाळसपणात जर खायला दिलं व्यवस्थित तर झाड पुढे 100% निरोगी राहतं, बरोबर आहे.
हा, निरोगी राहील.
आणि तुम्ही जर बाळसपणात कुचरापणा केला,
हा,
नाही. काय होतं, शेतकऱ्यांची टेंडन्सी असते अजून झाड छोटे मग एवढं कशाला, पण ऍक्च्युली पीक जेव्हा छोटं असतं ना तेव्हा त्याचं भरण
हा हा,
तेव्हा
साधारण तुम्ही आता किती दिवसामध्ये डोस टाकले
पोषण करायला पाहिजे.
मी 60-60 दिवसांनी दिले याला कंटिन्यू.
कंटिन्यू? तुम्ही जर त्याचं 60-70 दिवसात डोस देत राहिले कंटिन्यू, तर तुमचे झाड लवकरात लवकर तुम्हाला म्हणजे फळासाठी तयार
हा,
फळ द्यायला
होईल.
नाही तरी फळ जरी लवकर देईल पण मी 3 वर्ष पहिले फळ घेणार नाही या झाडाचं.
हा, पुरेपूर झाडाची ती म्हणजे तुमची ग्रोथ आहे तुम्हाला ती करून द्यायची, बरोबर आहे.
ग्रोथ पूर्ण पूर्ण ग्रोथ घेतल्याशिवाय फळ नाही घेणार.
म्हणजे ज्याला काही पुढे अडचण यायला नको, बरोबर आहे.
काय कुपोषित नको राहायला ते झाड.
इथं बघता काका, काका काय वाटतं आंब्याबद्दल?
काय आता सगळे आंब्याला वापरलेले आहे, त्याच्यानंतर पपईला आहे, त्यानंतर ड्रॅगन फ्रूट पण आहे.
हा, पपईला आहे, ड्रॅगन फ्रूटला आहे, कसं वाटतं रिझल्ट?
तर कसं वाटतंय सगळे पिकांना? म्हणजे जे आपण खतं वगैरे वापरतोय, सेंद्रिय खतं, तर ते वापरून म्हणजे रिझल्ट दिसायला पाहिजे, दिसतंय.
<laughs>
आणि सर्व जबाबदारी पुन्हा यांच्यावरती आहे.
अरे वा, छान.
मी येतही नाही, हे बरोबर त्या तारखेला शेड्यूल हा सगळं लिहायचं आपण, तिथं टेबलच लावून ठेवलेलं आहे घरात.
सगळं नियोजन पद्धतीने करून घेतात, सगळं नियोजन पद्धतीने करतात. या असं असं घालायचं.
हा, म्हणजे किती दिवसांनी काय टाकायचं आणि काय
हा चार्ट जो बघतोय याचं मेन म्हणजे काय, कशामुळं काय हेतून तुम्ही आहे?
नाही. हे इथे ज्यावेळेस आपण बसू त्यावेळेस हा चार्टचं वाचन होईल आणि ह्या चार्ट प्रमाणे आपल्याला आता केव्हा काय द्यायचं ते आपण एक तारीख मार्क करून ठेवलो.
हो हो.
हे जसे 9 तारीख आहे, हा 20 तारखेला आहे, 29 तारखेला आहे, 30 तारखेला आहे, म्हणजे त्या त्या तारखेला ते पूर्ण त्याचा टाइम टेबल करून टाकला.
हा, म्हणजे जसं शेड्यूल घेतलंय, जसं शेड्यूल आहे त्यानुसार तुम्ही हे स्ट्रक्चर बनवलंय, म्हणजे अतिशय सिस्टमॅटिक पद्धतीनं प्रत्येक पिकाचा.
हा, त्याप्रमाणे बिलकुल. हा
इथं आंबा आहे बरोबर, त्यानंतर इथं ड्रॅगन फ्रूट आहे.
ड्रॅगन फ्रूट आहे,
म्हणजे जे तुमच्या आज पीक आहे त्याचे प्रत्येक याचं शेड्यूलनुसार तुम्ही इथं त्याचा डेट आणि चार्ट बनवलाय आणि तो चार्ट कुठं कॅलेंडर आपण हे असो वा नसो काम चालू असतं, बरोबर.
त्याच्या हे ते आपण पूर्ण उतरवलेलं आहे. हा, चार्ट बनवलेला आहे कॅलेंडरवरती मार्क नसो काम होऊन जातं.
जे आपले परिसरातले आंबा शेतकरी आहे किंवा कोकणातले असतील किंवा मग आपले म्हणजे इतर भागातले सगळे महाराष्ट्रातले किंवा भारतामधले आपल्या पूर्ण याच्यामधले, तर त्यांना तुम्ही काय माहिती देऊ शकता SBT बद्दल थोडक्यात?
SBT वापरा म्हणतो त्यांना, चांगला झाडाचं आयुष्य बनवायचं आहे, घडवायचं आहे त्याला, आणि त्याच्यापासून जर भरपूर उत्पादन घ्यायचं आहे तर SBTचा वापर करणं केव्हा फायदेशीर आहे.
आता फळ पीक आहे, फळबाग आहे मग सर म्हटल्यावर हे लॉंग टाइमचे पीक आहे आणि लॉंग टाइमचे पिकं तू वर्षानुवर्ष म्हणजे 20-20 वर्ष, 50, एक पिढी पिढीपर्यंत काही झालं बरोबर.
हो, लॉंग टाईम आहे. आरामात आरामात 20 एक पिढीचा आरामात खाऊन जाते,
टाइमचे पीक आहे तर त्याला त्या पद्धतीचं पोषण जाणं गरजेचंच आहे.
गरजेचं आहे.
आपण काय करतो शॉर्ट टर्म सारखे.
आणि त्याला लहानपणी जर पोषण व्यवस्थित नाही दिलं तर मोठ्यापणी जास्त पोषण द्यायची आवश्यकताच नाही राहणार.
बरोबर.
सर तुमचा एक नंबर, मोबाईल की जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना.
माझा मोबाईल नंबर आहे 9511790306.
आणि तुम्ही शेतकरी मार्गदर्शन करता.
चला, धन्यवाद. 4 20 24.